हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि संध्याकाळ झाली आहे, तुम्ही बघू शकता ऊनसुद्धा पडलं आहे. हो, आणि उद्या आहे नागपंचमी. सो नागपंचमीला आम्ही बरंच रानात वगैरे जातो आणि नागपंचमीसाठी जे म्हणजे नागपंचमी पूजेसाठी जे काही लागतं, म्हणजे थिरडे लागतात, गोमेटा लागतो, प्लस सोनावळ्या लागतात. सो त्या आपण काढायला जाणार आहोत. तर मी तुम्हाला त्याआधी दाखवणार की कशी पूजा वगैरे केली जाते किंवा काय केलं जातं कोकणात. तर वारूळ असतात मातीचे, सो त्यांना पूजलं जातं, वाळवी असते. तर मी तुम्हाला दाखवते ते वारूळ. सो हे बघा, असे वारूळ असतात मातीचे. इकडे पण एक आहे, इकडे एक आहे आणि हे बघा. सो असे वारूळ असतात आणि उद्या हेच पूजले जाणार आहेत की आणि हे वरती ना फोडले जातात आणि त्याच्यामध्ये पूजा केली जाते. सो हे आहेत वा. सो आमच्याकडे ह्यांना ना भोमेडे म्हणतात. हे पण आहे ते भोमेडे म्हणतात त्यांना. सो ह्यांनाच पूजतात नागपंचमीला. तर आता आपण ना सोनावळा आणि थिरडे काढायला जातो आहे. हे बघा किती आहेत. पण आपण नेहमीच्या ठिकाणी जातो आहे. मी आधी पण एका व्लॉगमध्ये टाकलं आहे, सोनावळ्या वगैरे तिथे खूप रुजल्या आहे. सो आपण तिथेच जाऊया. आणि सोनावळ्या ना तुम्हाला कुठेही मिळते, रस्त्याने जरी गेलात तरी मिळतील, गावाकडे हां, गावाकडे कुठेही गेलात तरी मिळतील, जिथे सपाट जागा आहे तिथेसुद्धाही मिळतील. सो मी तुम्हाला याआधी पण शॉर्टमध्ये आणि माझ्या व्लॉगमध्ये टाकले. सो मी तिथेच जाते, जसं घर आहे आणि तिथेच रुजले आहेत. सो तिथे सोनावळ्या पण आहेत, प्लस आपले थिरडे पण आहेत. सो आपण तिथे जाऊया. सो हे बघा, आपण आलो आहे आणि ह्या बघा सोनावळा मस्त झाल्यात. सो आता आपण सोनावळा पहिला काढून घेणार आहोत. सो सोनावळ्या ना आपण अशा खालून मुदासकट काय उपटणार नाही आहोत, वरूनच उपटणार आहोत, फक्त ढिऱ्या, ही फक्त फुलं दिसण्यासाठी. सो ह्याचं महत्त्व काय आहे की आपल्याला एवढं माहीत नाही, पण गावच्या ठिकाणी सोनावळा, थिरडे, गोमेटा. गोमेटा कसं असतो माहिती आहे तुम्हाला? जर हे माहिती असेल ना, काय बरं, तोंडली, तर तोंडलीसारखीच ना त्याला फळं वगैरे येतात, फुलं पण तशीच येतात व्हाईटमध्ये आणि अशा वेलीसारखेच असतात. पण ना ते असे सुखं असं वगैरे जागा असतात ना जंगलामध्ये, तिथेच रुजतात, कुठे पण असं रुजत नाही. सो ते पण एक टाय ते म्हणजे ते हे करतात. मी तुम्हाला दाखवेन उद्या कसं वगैरे करतात, काय करतात, कशी पूजा करतात. आणि मुंबईच्या ठिकाणी लोकं तर काय ते न बनवलेले मूर्त्या असतात नागोबाच्या, ते आणून पुजतात. पण गावाला तसं नसतं. गावाला वारूळ म्हणजे थोडक्यात आमच्याकडे भोमेडे म्हणतात. सो त्याच्यामध्ये ते पुजलं जातं. ते तोडून वरून थोडंसं तोडतात आणि नंतर मग पूजा केली जाते. आणि आता आपण हे काढणार आहोत. हे असे उपटायचे.
सो गोमेट आहे ना रानातच मिळतो, असा कुठे मिळत नाही. खूपच सोनावळ्या आहेत इथे, हा बघा. सो आपण वरच्या वरच्या काढणार आहोत. आणि ह्यांचं महत्त्व याच्यासाठीच आहे, म्हणजे नागपंचमी असली की ह्या जास्ती येतात. आणि ह्या फक्त पावसाळ्यातच येतात, अधीमधी कधीच येत नाहीत. जशी बाकीची फुलं वगैरे येतात ना तशी येत नाहीत. सो आपण काढून घेऊया. आणि हे आहेत ना, म्हणजे जेव्हा आपण काढतो तर गावाकडे पद्धत आहे, हे कुठे पण असं घरात वगैरे आणून ठेवत नाही. जी आपली बाहेर तुळशी असते त्या तुळशीमध्ये ठेवतात. सो दिसायला बघा ना किती मस्त वाटतंय, नॅचरल एकदम. कोकणात तुम्हाला कुठेही गेलात तरी दिसतील. आणि ना हे खूप नाजूक असतात हां, तुम्ही तोडायला गेलात ना तर ते असे मुदासकट वरती येतात. हे बघा असे मुदासकट वरती येतात, एकदम नाजूक. सो आपण काढून घेऊया. सो मी फायनली काढून घेतल्यात, ह्या बघा एवढ्या काढलेल्या आहेत आपल्या सोनावळा. आणि आता आपण तिरडे काढायला जाणार, तिरडे पण तिथे जवळ आहेत, सो आपण तिथेच जाऊया. सो ते गोमेटाला जी फळं येतात ना ती खातात पण, भाजी करतात. आपण इथे अशी ठेवलेली आहेत. आणि आता आपण हे बघा हे काढणार आहोत तिरडे. तिरडे पण आहेत ना असे वरतीच कुटायचे, पूर्ण नाही कुटायचे. आणि ह्यांची पण मुळं ना एकदम नाजूक असतात, पटकन तुटतात. आणि आपण असेच तोडून घेणार आहोत, कारण की मी लवकर आले, उशिरा आलो ना की मच्छर वगैरे खूप असतात त्याच्यामुळे. आणि हे बघा वरपर्यंत, हे बघा सगळीकडे तुम्हाला दिसले सोनावळे झाल्यात. सो आता आपण हे काढून घेणार आहोत. सो या झाडांचे याच्यासाठीच महत्त्व आहे, नागपंचमीला सोनावळ्या आणि तिरडे आणि गोमेटे हे जास्त संबोधले जातात. म्हणजे गावाकडे जास्तीत जास्त पूजेला वगैरे हेच वापरले जातात. आणि ही पावसाळ्यातच येतात झाडं. आणि हे जे तिरडे दिसतात ते गौरीसाठी पण हे केलं, म्हणजे गौरी जे येतात तेव्हा पण वापरले जातात हे तिरडे. हे बघा हे रानटी आहेत, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला बोलली बरेच प्रकार आहेत. आणि बघा अशी ना ह्यांना बिया येतात, हे बघा हे ह्याच्यामध्ये बिया असतात. आता कोवळे आहेत पण खूप मोठे होतात.
हे बघा, अजून थोडे काढावे. हे बघा, इथे ठेवले आहेत. सो आता ना संध्याकाळची लोकं बरीच फिरतात, म्हणजे ह्याच्यासाठीच सोनावळ्या आणि तिरडे काढायला. आणि पहिलं कसं असायचं, लोकं ना सकाळी बैलांना वगैरे घेऊन रानात जायचे आणि मग ते रान फिरता फिरता गोमेटे वगैरे भेटायचे. पण आता खूप कमी रेअर दिसतात, कारण की गावात गुरंच नाही राहिलेत त्याच्यामुळे. सो हे बघा, आपले काढून झालेत. नागपंचमीमध्ये जे पूजलं जातं नागाला, म्हणजेच असं म्हटलं जातं की म्हणजे कोकणातली लोकं असं म्हणतात की तो आपला भाऊच आहे, आपल्यावर चांगली नजर ठेवायला, आपली काळजी घ्यायला, म्हणून आपण त्याला पूजतो. सो असं कोकणात म्हटलं जातं की मी आता सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक म्हणजे आणि तुम्हाला माहिती आहे का, नागपंचमीमध्ये सगळेच काय नागपंचमी पूजत नाहीत, फक्त लेडीज म्हणजे ज्या महिला आहेत, छोट्या असतील मोठ्या असतील, सगळ्या मुली वगैरे किंवा ज्यांची लग्न झालेत त्या, म्हणजे ती मुली मुलं आणि सॉरी मुलं नाही मुली आणि महिला त्या सगळ्या पुजतात नागोबा, म्हणजे सगळ्या लेडीज लोकच पुजतात. म्हणून त्यामागचं कारण आहे की नागाला पूजण्यामागचं कारण हेच आहे की तो आपल्या भावाप्रमाणे आहे, त्याच्यामुळे त्याला पूजावं, कारण की जेणेकरून आपली काळजी घ्यावी. आपण जिकडे जातो, जिकडे हिंडतो फिरतो, जे काही करतो, तर तो आपल्यासोबत कायम असावा म्हणून असं म्हणजे गावच्या ठिकाणी ह्या लोकांची अशी समज आहे. आणि आमच्याकडे असं ते पुजताना वगैरे म्हणतात वगैरे. सो असं आहे नागपंचमीचं. सो मी तुम्हाला गोमेटा पण दाखवेन. आणि आता आपलं हे बघा, इथे सोनावळा काढून झाल्यात आणि इकडे तिरडे काढून झालेत. सो रानातून गोमेटा आला की मी गोमेटा पण दाखवेन. सो आपण थोड्या वेळाने भेटूया. सो हे बघा, असं आणून ठेवतात आपल्या तुळशींमध्ये आणि मी सुद्धा आमच्या तुळशीमध्येच ठेवलं आहे. सो फक्त आता गोमेटा बाकी आहे. गोमेटा आला की गोमेटा पण दाखवेन मी तुम्हाला. हे बघा, असं ठेवतात तुळशींमध्ये आणि सकाळी मग पूजेसाठी असं उचलून घेऊन जातात. हा बघा, सो असा असतो गोमेटा. आत्ताच आणलेला आहे रानातून, एकदम हिरवागार आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्याला फुलंसुद्धा आली आहेत आणि ह्याला फळं पण येतात आणि त्याची भाजी पण करतात. सो असं आहे गोमेटा. बघा, असं वेली वेलींचाच असतो आणि जिथे सुखी जागा असते ना तिथेच रेवसाला असे रुजलेला असतो हा. तर हा आहे गोमेटा. सो ही अशी आमची तयारी झाली आहे नागपंचमीची. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि दुसरी गोष्ट, उद्या तर पूजन म्हणजे करू. सो उद्या तुम्हाला मिळेलच बघायला. सो आपण आता इथे थांबतो आहे, असंच ब्लॉग घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.